सद्गुरु दास तुका. जटाकटाह संभ्रम भ्रमं निलिंप निर्जले विलोलवीची वल्लरी विराजमान मूर्धनी जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले कलेवलंब्य लंबितं भुजंग तुंगमानिका जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले कलेवलंब्य लंबितं भुजंग तुंगमानिका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं ब्रह्मादिकं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान संत भगवान भक्त वेदसुज्ञ वारकऱ्याचा परमार्थ वेदांताचा तत्व अभंगाचा समर्थ ज्ञानियांचा ज्ञानी जगद्गुरु जगद्वंदनीय श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा नामपर प्रकरणातील अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल. अभंगाला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा झाला तर तो म्हणजे असा, दरवर्षीप्रमाणे चालू असणारा आपला हा अखंड हरिनाम सप्ताह. बघा, अखंड हरिनाम सप्ताह याला म्हणत असतात, जो आपला सप्ताह चालू आहे ना त्याला म्हणत असतात अखंड हरिनाम सप्ताह. नाहीतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी कीर्तनाला जातो, तिथे गेल्याच्या नंतर नाव असतं अखंड हरिनाम सप्ताह. आम्हालाही म्हणावंच लागतं अखंड हरिनाम सप्ताह. परंतु तो सप्ताह कसा असतो, सकाळी काकडा एक दोन जण येऊन घेत असतील, त्याच्यानंतर विष्णू सहस्रनाम तर नाहीच, पारायण थोडंफार, त्याच्यानंतर कथा आणि हरिपाठन कीर्तन. याला अखंड हरिनाम सप्ताह असं म्हटलं जात नाही. अखंड हरिनाम याला म्हणतात की ज्याला 8-7 दिवस कधीही खंड पडत नाही, याला म्हणतात अखंड हरिनाम सप्ताह. आणि असा हा अखंड हरिनाम सप्ताह आपल्या या गावामध्ये चालू आहे. ब्रह्मांड नायक जगाचा चालक ज्याने हा विश्व निर्माण केला आहे, त्या विश्वामध्ये असणारे एक भारत देश, त्या भारत देशामध्ये असणारे एक आपली महाराष्ट्राची भूमी, त्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असणारा आपला मराठवाडा, त्या मराठवाड्यामध्ये असणारा आपला जालना जिल्हा आणि त्या जालना जिल्ह्यामध्ये असणारा आपला तालुका आणि त्या तालुक्यामध्ये चालू असणारा आपला हा टाकळी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, त्या सप्ताहामध्ये मला पहिल्याच दिवशीची सेवा दिली, त्याबद्दल ज्यांनी दिली आहे त्यांच्यासाठी ऋण व्यक्त करते. माझ्या कीर्तनाची यजमान आहेत आपले अनंत काका. त्यांची स्वतःची पुतणीच कीर्तनकार आहे, परंतु तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा म्हणून मला ही कीर्तन सेवा दिली आहे, त्याबद्दल त्यांचे फार असे ऋण व्यक्त करते. त्याच्यानंतर यामध्ये सर्वात मोठा हात म्हणायचं झालं तर माझ्या वडिलांचा, त्याच्यानंतर आमचे मच्छिंद्र काका, त्यांनी सुद्धा माझ्या कीर्तनाकरिता खूप खटाटोप केली आणि माझं कीर्तन घेतलं. त्याच्यानंतर आपले सर्व ही समिती मंडळी सर्वांना माझे कीर्तन घेतलं. ते कीर्तन घेण्यासाठी मी योग्य आहे हे निवडलं, त्याबद्दल सर्वांचे ऋण व्यक्त करते. कीर्तनाला ज्यांना ज्यांनी हातभार लावलाय त्याला सर्वांचे ऋण व्यक्त करते. आणि हे सर्व केल्याच्या नंतर माझ्या कीर्तनाला उपस्थित सर्व तुम्ही श्रोते मंडळी, तसेच आमचे गायनाचार्य
राहू दे आता, काय नाही, पूर्ण गाव परिसरातले गावचे
नाही घेते ना, अहो तसं नाही, असं होत असतं कधी कधी कीर्तनाला नावं नाही ना घेतले भजनांचे तर कीर्तन पडायची शक्यता असते.
तसं काय नाही.
का आबा कारीचे आबा.
त्याच्यामुळं गावातलं कीर्तन आहे, रिक्स घ्यायचं काही काम नाही, त्याच्यामुळं टाइम का होईना पण भजनांचं नाव मात्र घ्यायचं. विठ्ठल असो. तर सर्व आमचे भजनी मंडळी बघा, भजनी मंडळी, गायक आणि टाळकरी तीन प्रकारचे नावं असतात. गायनाचार्य म्हणजे गायनाचार्याच्या हातात असतं कीर्तन पाडायचं का उचलून धरायचं, हे काय असतं गायनाचार्याच्या हातात. टाळकरी म्हणतात जे फक्त टाळच वाजवतात, प्रमाण देत नाहीत. आणि भजनी मंडळी याला म्हणतात की जे निष्पाप भावनेने कीर्तनामध्ये सेवा करतात त्याला म्हणत असतात भजनी मंडळ. अशी सर्व भजनी मंडळ आपल्या कीर्तनाकरिता उपस्थित आहे, त्याबद्दल सर्वांचे ऋण व्यक्त करते. तसेच आपले मृदुंगवादक
नवनाथ
नवनाथ महाराज ते देखील कीर्तनाकरिता उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचेही ऋण व्यक्त करते. तसेच आपले कॅमेऱ्यावाले दोन दोन दादा त्यांना सुद्धा ऋण व्यक्त करते. तसेच सगळे ओट्यावरती बसलेले, खाली बसलेले, मोबाईल बघत बसलेले सगळ्यांचे ऋण व्यक्त करते. गोधडे घेऊन घरी झोपलेले, तसेच गाडीवरती बसलेले, तसेच तिकडे पाठीमागे गोधडे घेऊन झोपले त्यांचे सुद्धा ऋण व्यक्त करते. सगळ्यांचे ऋण व्यक्त करून माझ्या कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठल.
कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर आपल्या स्वाती दिदी त्या माझ्या कीर्तनाकरिता उपस्थित आहेत. त्यांचा हा खूप असा मोठेपणा झाला. अशा छोट्याशा कीर्तनामध्ये त्या माझ्या उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचे खूप असे ऋण व्यक्त करते. त्यांना टाईम काढून माझ्या कीर्तनाला उपस्थित आहेत. बघा स्वातीताईंचा किती त्याग आहे, त्यांचा किती त्याग आहे. कमीत कमी मी फक्त 2 ते 3 वर्ष महाराज बाहेर राहिले, तेवढ्यातच कीर्तन शिकून घेतलं, अल्पज्ञान <laughs> तेवढ्यातच कीर्तन शिकून घेतलं. स्वाती दिदींनी पूर्ण आपलं उभं आयुष्य त्यामध्ये घातलं आहे. कमीत कमी मी सुरुवातीला जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा मी इथून गेले, गेल्याच्या नंतर भंडाऱ्याला गेले, पहिल्याच दिवशी रडायला लागले. ते सर्वांचा गुणधर्मच असतो, पहिल्याच दिवशी रडायला लागले, खूप रडायची, पण चालत चालत होऊन गेलं. होऊन गेल्यानंतर थोडाफार काळ गेला, 1-2 महिने झाले. आता यांना वाटलं घरच्यांना कधी बाहेर राहिलेली नाही, काय राहायची नाही, पण मी मात्र हट्टी होते, राहिले बाहेर थोडंसं. राहिल्याच्या नंतर रडायची पडायची, पण घरच्यांना कधी सांगितलं नाही की मला इथे करमत नाही, मला तुमच्याकडे यायचं. हे झालं पहिलं कारण न येण्याचं की मी हट्टी होते, सगळ्यांना वाटायचं उगाच टाइमपास करण्यासाठी गेले, त्यामुळे घरच्यांना काही सांगितलं नाही. दुसरं कारण लॉकडाऊन होतं, खूप मोठी रिक्स होती येण्याकडे माझ्या, मला येण्याकडे त्यांची रिक्स होती, तरी सुद्धा मग त्याच्यामुळं सुद्धा मी त्यांना माझ्याकडं काही बोलवलं नाही, परंतु ते भेटायला मात्र यायचे. आणि हे सगळं 1 वर्ष माझं चाललं. माझी रडण्याची स्ट्रीक, सकाळी पहाटे उठल्याच्या नंतर झाडून काढता काढता रडायची. पूजाताईला सगळं माहिती आहे. सकाळी सकाळी रडायची, सगळ्या मुली मला बघायच्या. त्याच्यानंतर परत मग दिवस माळवला, म्हणजे थोडासा टाईम झाल्याच्यानंतर परत रडायची, आपला हरिपाठाच्या टाईमाला. परत रात्री झोपताना रडायची. असे माझे 3 टाईम फिक्स होते. जसं आपण जेवण करण्याकरता 3 टाईम फिक्स असतात, तसे माझे रडण्याकरता 3 टाईम फिक्स राहायचे. परंतु घरच्यांना अजून काही सांगितलं नाही. फिक्स माझे 3 टाईम राहत होते, जेवणाचे जसे असतात तसेच रडण्याचे. माझं जेवण काही माझ्या अंगी लागत नव्हतं. अशा त्या काळामध्ये 1 वर्ष राहिले. चापडगावला गेले, तिथे खूप काम होतं, त्याच्यामुळे तिथे सुद्धा रडत होते. कीर्तनकार झाले होते, कीर्तन करत होते, पण रडत होते, काऊन तर घरच्यांपासून दूर आहे, रडतच होते. म्हणतात की सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. की आपण सदा नामस्मरण केलं पाहिजे, त्याने काय होते तर आपल्या चित्ताला समाधान प्राप्त होते, त्याने आपल्या चित्ताला समाधान प्राप्त होते, त्याच्यानंतर आपल्याला सुख प्राप्त होतं, त्याच्यानंतर आपण अलंकार धारण करतो, त्याच्यानंतर आपण आनंदाने डोलू लागतो, त्याच्यानंतर आपल्याला एक अवस्था प्राप्त होते आणि अवस्था प्राप्त झाल्याच्या नंतर आपल्या अंगाला पापही लागत नाही आणि पुण्यही लागत नाही. असं या अभंगाचं सरळ सरळ भावार्थ तुमच्या पुढे मी मांडलेला आहे. आता आपलं कीर्तन संपलं ना, आपल्या कीर्तनाला आता मी सुरुवात करते.
सुरू झालं, सुरू झालं.
विठ्ठल.
असो, भजन चालू असताना सर्वांना मोठ्या प्रेमाने टाळ्या वाजवायच्या आहेत. हे तुम्हाला मी माझ्या पहिल्या कीर्तनामध्ये सुद्धा सांगितलं होतं ना, आजही तेच सांगणार आहे की कीर्तन चालू असताना मुखाने नाम आणि हाताने टाळी वाजवल्याशिवाय कीर्तनामध्ये बसायचं नाही. नाही म्हणतात आणि म्हणतही नाही. विठ्ठल. तर कीर्तनाला सुरुवात करूया. परत म्हणताना काय बाई कीर्तनाला सुरुवातच करत नाही, त्यामुळे कीर्तनाला आता सुरुवात करू. सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्तात समाधान. की तुकाराम महाराज म्हणतात की आपण सदा नामस्मरण केलं पाहिजे. आपण काय केलं पाहिजे? सदा नामस्मरण केलं पाहिजे, सतत नामस्मरण करत राहिलं पाहिजे. मग आता काही लोक म्हणायला लागले नामस्मरण कोणाचं? माझ्या बायकोचं की माझ्या नवऱ्याचं? यांचं नामस्मरण आपण करायचं नाही. कोणाचं नामस्मरण करायचं? पंढरीनाथ पांडुरंग, त्याचं आपण सतत नामस्मरण करत राहायचं. मग आता काही म्हणायला लागले की ते पांडुरंग आहे तरी कसा, मी कधी त्याला बघितलेलंच नाही. मग मी तुम्हाला छोटीशी कल्पना देऊन त्या पांडुरंगाची मूर्ती तुमच्यासमोर मांडते, परंतु डोळे गिळे झाकू नका. माझ्यासोबत एक खूप मोठा प्रसंग घडला, खरा प्रसंग आहे. मी सांगितलं की डोळे झाका आणि डोळे झाकून मी जशी सांगते तशी कल्पना करा. नवीन सून होती, समोरच बसलेली होती माझ्या, खूप सुंदर दिसायची, गोरी गोरी पान होती, केस लंबे लंबे होते, खूप छान होती. पण काय झालं, डोळे झाकून कल्पना करायला सांगितली. खरा प्रसंग आहे बरं का, हसायचं काहीच आहे, खरा प्रसंग आहे. डोळे झाकून कल्पना करायला सांगितली आणि कल्पना करत असताना तिने कल्पना केली की मी जसं जसं सांगितलं तसं तसं तिने केलं. सगळ्या बायांचं चालू होतं, पण नेमकं काय झालं, कल्पना झाली, सगळं झालं, भगवंताचं परत एकदा नामस्मरण झालं, पण ती बिचारी काय डोळे उघडायलाच नाही. आता मला काय ते टासे टोचे दिल्यासारखं मला तिथं सारखं सारखी दिसायची ती. तर मग सारखी सारखी दिसायची, तर मग तिला मी विचारलंच, मी म्हणाले का हो सासूबाई, सुनबाई झोपली काय? तितक्यात ती टटकन उठली. तसा प्रसंग आपल्या इथे घडू, कारण मी गावातलीच आहे, उद्या येईन माझ्याकडे सासूबाई भांडायला, असं हो नाही. त्याच्यामुळे कोणीही डोळे झाकू नका, जसं सांगते तशी फक्त कल्पना करा. पंढरीनाथ पांडुरंग ज्याचे विठेवर पावले समान आहेत, दृष्टी स्थिर आहे, कमळाच्या पाकळीसारखे त्याचे डोळे आहेत. देवाच्या कमरेला पिवळा पितांबर असून कपाळावर कस्तुरीचा टिळक शोभत आहे. विठोबा तुला बडा छंद, कपाळी केशरी गंध. आणि विशेष म्हणजे आमचा देव सतत हसणारा, सतत हसणारा आहे असा हा पंढरीनाथ पांडुरंग. कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. तुमच्या समोर कल्पना आली नसेल, कशामुळं? तुम्ही डोळे झाकले नाही त्याच्यामुळं. पण डोळे झाकू नका, माझ्या घरी येतील. घननीळ तनु शोभे कास पीतांबराची, विमल कमल माळा शोभत आहे गळ्याची, विठेवरी हरी हा पाहू पंढरीनाथ ग्रामी, सदैव जवलहासं विठ्ठलं चिंतयामी. विठ्ठल. अशा त्या पंढरीनाथ पांडुरंगाचं आपण सतत नामस्मरण केलं पाहिजे. मग काही लोक म्हणायला लागले, बरं ठीक आहे, आम्ही नामस्मरण करू, पण नामस्मरण करण्याकरता आमच्याकडे काळ नाही, म्हणजे आमच्याकडे वेळ नाही. आम्ही आमच्या नित्यकर्मामध्ये गुंतून गेलेलो असतो. काय असतं तो नित्यकर्म? सकाळी उठायचं आणि ड्युटीला जायचं, जेवण वगैरे नाश्ता वगैरे करून डब्बा पॅकिंग करायचा आणि निघायचं. आणि बायांचं काय काम असतं? स्वयंपाक वगैरे करायचा. आपल्या इकडल्यांचं नाही सांगत बरं का, बाहेरगावच्या सिटीच्या. स्वयंपाक वगैरे करायचा, काढून द्यायचं आणि स्वतः मस्त टीव्ही बघत बसायची. कोणते मालिका हो मुलींनो, तुम्हाला माहीत असतील ना? कुठे गेल्या आमच्या शाळेतल्या मुली? कोणत्या मालिका? लागीर झालेची, परत माझ्या नवऱ्याची बायको, परत सांगा सांगा सांगा, लाजू नका, डॅश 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 असे मालिका चालू असतात. हे तुमचे काय झाले? नित्यकर्म. परंतु हे तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही सदा हे न करता, तुम्हाला याच्यासाठी टाइम असतो, याच्यासाठी तुमच्याकडे काळ असतो, मग भगवंताचं नामस्मरण करण्याकरता टाइम का नसतो? परंतु आमचे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात,
काळ वेळ नाम उच्चारिता नाही, काळ वेळ नाम उच्चारिता नाही.
खोटे बोलावे पण खरे बोलावे. दोन शब्द कडू बोलावे पण खरे बोलावे. कारण बघा, आपण दुसऱ्यांना समाधान लाभावं याच्यासाठी आपण खोटं बोलत असतो आणि ते खोटं बोलल्यानंतर समोरच्याला समाधान प्राप्त होते. परंतु दोन शब्द आपण खरे, दोन शब्द आपण कडू बोलावे परंतु खरे बोलायचे.
कडू.
बघा, तुम्हाला राग आला तरी येऊ द्या, मी तुमचीच काय आहे नात, तुमची नात आहे ना, तुमचीच नात आहे. बघा, तुम्ही ना स्वयंपाक करत असताना जेव्हा सुनबाईने स्वयंपाक केला तेव्हा आपण शांततेत खायचं. नाही पटलं तर म्हणायचं, अगं उद्यापासून ना थोडी फिक्की भाजी करत जा, मला तिखट चालत नाही, जाड पोळ्या करत जाऊ नको, पातळ पोळ्या करत जा. पण हे सगळं सांगत असताना ना एकदाच सांगायचं, दररोज दररोज टुमणं लावताना तर मग ते तसं होतं. अहो सासूबाई खूप चांगल्या आहेत, खरं सांगायचं तुम्हाला, सासूबाई खूप चांगल्या आहेत, परंतु पहिल्या काळामध्ये असं होतं, सुनबाई बाहेर गेली की घर फोडणारी यायची आणि घर फोडून, त्याच्यामुळे सासूबाई काय करायची, तिला काम लावत होती. आणि काम लावत असताना मग सुनबाईला असं वाटायचे की माझी सासू नुसती माझ्या पाठीमागे काम लावते. तेव्हापासनं सासू ही खतरा ठरते. परंतु ती तशी नसती हो, चांगली असती. तिने आपल्यासाठीच तर कमवून ठेवलंय, कोणासाठी कमवणार ती? आपल्यासाठीच कमवलं आहे, आपल्यासाठीच सगळं करते. परंतु हे सगळं करत असताना तिच्या मनामध्ये एक म्हातारपण आल्याच्या नंतर जसं लहान लेकरू हट्ट करतो ना, तसं म्हातारे आई वडील हट्ट करत असतात. परंतु ते हट्ट करत असताना ना थोडेसे कमी करायचे, थोडेसे काय करायचे, कमी करायचे. नाही साडी नीट धुतली, सगळं एकाग्र एका चिठ्ठीवरती लिहून ठेवायचं. आज तिने पोळ्या चांगल्या केल्या, भाजी चांगली केली, माझी काय नाटी, माझी नाटी चांगली धुतली, सगळं लिहून ठेवायचं. इथे इथे केस पडले, म्हातारा आई वडिलांना बिलकुल केस चालत नाही. हे सगळं एका चिठ्ठीवर लिहून ठेवायचं, एकाच दिवशी सगळं सांगायचं. दररोज दररोज टुमणं लावायचं नाही, नाही तर मग सून देते काढून. कळालं ना? असो, म्हाताऱ्या आई वडिलांना सांभाळणं हे मुलांचं कर्तव्य असतं. तसं पंढरीश पांडुरंग ज्याने आपल्याला हा नरदेह दिला आहे, खूप दुर्लभ असा नरदेह, दुर्लभम त्रयमेवेतत् देवानुग्रहेतुकम मनुष्यत्व मुमुक्षत्व महापुरुष संश्रया. खूप दुर्लभ असा नरदेह आपल्याला दिला आहे. ते नरदेह दिल्याच्या नंतर त्याचं सार्थक करणं हे आपलं काय आहे, कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे. अहो बघा, जेव्हा सूर्यचंद्र तारा काहीच नव्हतं, फक्त आमचे विष्णू भगवान होते, तेव्हा त्यांच्या मनामध्ये असा विचार आला की आपलं नामस्मरण करणारा, आपली आठवण काढणारं कोणीतरी पाहिजे. असं त्यांच्या मनामध्ये विचार आल्याच्या नंतर त्यांनी ही सृष्टी निर्मिती केली.
पहिले कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही.